नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनने नवीन भरतीचे नियम जाहीर केलेले आहेत आणि त्यावरती अभिप्राय मागवण्यात आलेले आहेत. आपण पाहिलेलं आहे की वर्तमानपत्रांमध्ये अनेक बातम्या आलेल्या आहेत. त्या बातम्यांमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आता सेट किंवा नेट या परीक्षेची आवश्यकता नाही, परंतु नक्की खरं काय हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जे नियम आलेले आहेत त्यामध्ये जे भरती किंवा प्रमोशनचे नियम आहेत, जसं की सहाय्यक प्राध्यापकाची भरती, तर त्यासाठी सेटनेट या परीक्षेची आवश्यकता आहे का नाही आणि नसेल तर ती का नाही, हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हा जो सगळा ड्राफ्ट आहे तो इंग्रजीमध्ये आहे आणि तो ड्राफ्ट मी स्वतः ट्रान्सलेट केलेला आहे आणि तो ड्राफ्ट सगळ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याची जी लिंक आहे या मराठीत केलेल्या ड्राफ्टची ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आज आपण पाहूया की सहाय्यक प्राध्यापकाच्या भरतीसाठी युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशननं कोणते नियम लागू केलेले आहेत किंवा जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहूया, सर्वात सुरुवातीला जी निवड समिती असेल त्या निवड समितीला काही सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनांमध्ये या 9 सूचना महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये गुणवत्तेला महत्त्व देण्यात आलेलं आहे. जसं की आपण पाहतो की शिक्षकांच्या भरती किंवा पदोन्नतीसाठी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तिथे सांगितलेलं आहे की यापैकी जर 4 क्षेत्रांमध्ये जर सहयोगी प्राध्यापक व्हायचं असेल तर 4 क्षेत्रांमध्ये किंवा प्राध्यापक व्हायचं असेल तर किमान या 4 क्षेत्रांमध्ये नाविन्यपूर्ण जी कामगिरी आहे किंवा उल्लेखनीय कामगिरी असणं गरजेचं आहे. तर इथं आपण पाहू शकतो की 9 प्रकारचे कुठले क्षेत्र या ठिकाणी दिलेले आहेत. तर पहिलं क्षेत्र आहे की नाविन्यपूर्ण अध्ययनामध्ये किंवा अध्यापनामध्ये योगदान असलं पाहिजे. संशोधन किंवा अध्यापन, प्रयोगशाळा विकास, प्रमुख अन्वेषक किंवा सह अन्वेषक म्हणून सल्लामसलत किंवा प्रायोजित संशोधन निधी म्हणजे फंड देखील मिळवलेले असले पाहिजेत. हा एक भाग आहे. भारतीय भाषांमध्ये अध्यापन योगदान, भारतीय ज्ञान प्रणालीतील अध्ययन अध्यापन, त्यानंतर विद्यार्थी इंटर्नशिप किंवा प्रकल्प मार्गदर्शन, मूकसाठी डिजिटल सामग्री तयार करणे, समुदाय व्यस्तता आणि सेवा म्हणजे कम्युनिटी एंगेजमेंट आणि कम्युनिटी सर्व्हिस आणि स्टार्टअप. तर यापैकी कुठल्याही 4 क्षेत्रांमध्ये चांगलं नाविन्यपूर्ण उल्लेखनीय काम असणं आवश्यक आहे. हा पहिला या ठिकाणी जो समितीला सांगण्यात आलेल्या सूचना आहेत त्या आपण पाहतो. आता आपण पाहूया या ठिकाणी की सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी कुठल्या पात्रता ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये आपण पाहू शकतो किमान 75% गुणांसह अंडर ग्रॅज्युएट पदवी असावी किंवा हा किंवा शब्द फार महत्त्वाचा आहे, कारण हा किंवा शब्द म्हणजे ऑप्शन आहे, हे नसेल तर हे अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, म्हणून हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. किंवा किमान 55% गुणांसह पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे एकतर UGला 75% गुण असावे किंवा PGला 55% गुण असावेत. आता UGला 75% गुण फार कमी या ठिकाणी उमेदवारांना असू शकतात, कारण हे जे आहे हे डिस्टिंक्शन त्या ठिकाणी आहे, म्हणून 55% गुण मात्र हे आपल्याला PGला असणं गरजेचं आहे. आणि PhD असं एक प्रकारचं क्वालिफिकेशन आहे, याला एक आपण त्या ठिकाणी गृहीत धरू शकतो. म्हणजे UGला जर 75% गुण असतील तर या ठिकाणी किमान हे जे PGचे 55 नसले तरी चालेल किंवा PGला 55% असले पाहिजे, UGला 75% नसले तरी चालतील आणि PhD असली पाहिजे, तर आपल्याला या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक होता येतं. पुढचं काय आहे, किंवा परत इथं किंवा शब्द आला, हे जर नसेल तर मग हे असणं गरजेचं आहे. बघा, किमान 55%, मग आता पोस्ट ग्रॅज्युएटमध्ये 55% गुण असणं गरजेचं आहे. त्यानंतर काय आहे, तर UGC, CSIR, ICAR इत्यादींनी घेतलेल्या राष्ट्रीय पात्रता परीक्षा, म्हणजे त्याला आपण नेट असं म्हणतो. आता बऱ्याच वर्तमानपत्रांनी ही बातमी दिलेली आहे की नेटच्या परीक्षेची गरज नाही, परंतु ती बातमी खरी नाही खोटी नाही, ती कशी नाही ती आपण पाहणार आहोत. इथं पहा, नेटमध्ये पात्रता किंवा तत्सम परीक्षा जसे की स्लेट, सेट. आता बघा, एक तर PhD असेल किंवा नेट असेल किंवा सेट असेल किंवा स्लेट असेल तरी आपल्याला सहाय्यक प्राध्यापक होता येते. परत किंवा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, म्हणजे तिसरी पात्रता कोणती आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी निश्चित आहे की एवढ्या म्हणजे हायर एज्युकेशनमध्ये एका पदासाठी इतक्या प्रकारच्या पात्रता किंवा अर्हता किंवा क्वालिफिकेशन्स हे UGCनं ठेवलेले आहेत आणि हे या ठिकाणी आपण त्याला आक्षेपार्ह मानू शकतो. एकच क्वालिफिकेशन का नाही, इतर असं कुठलं क्षेत्र आहे किंवा कुठली त्या ठिकाणी पोस्ट आहे की त्या पोस्टला इतक्या प्रकारचं क्वालिफिकेशन आहे हे पाहणं गरजेचं आहे. परत किंवा आहे, किंवामध्ये काय आहे, किमान 55% गुण आहेत ते PGला असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये उदाहरणार्थ म्हणजे फक्त 55%, मग हेही नसेल त्या ठिकाणी तरी चालेल आणि या ठिकाणी जे सेटनेट नसेल तरी चालेल, PhD नसेल तरी चालेल, फक्त PGसाठी 55% गुण असले पाहिजेत. म्हणजे हाच अर्थ त्या ठिकाणी या वर्तमानपत्रांनी घेतलेला आहे. सेटनेटची गरज नाही आणि या ठिकाणी PhDची गरज नाही. परंतु हे कोणासाठी आहे, तर हे ME MTech, म्हणजे इथं उदाहरण दिलेलं आहे. ME काय आहे, हा आता प्रोफेशनल कोर्स आहे म्हणजे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग, आणि MTech काय आहे हे सुद्धा प्रोफेशनल कोर्स आहे म्हणजे मास्टर ऑफ टेक्नॉलॉजी. तर याला आपल्याला सेटनेटची किंवा PhDची आवश्यकता असणार नाही. आपल्याला जर पोस्ट ग्रॅज्युएशनला 55% गुण असतील तर सहाय्यक प्राध्यापक म्हणून आपली भरती त्या ठिकाणी होऊ शकते. जसं की याच्यामध्ये अजून जे काही विषय येतात त्याच्यात फिशरी सायन्स आहे किंवा डेअरी सायन्स आहे ते इथं दिलेलं नाही, किंवा डेअरी टेक्नॉलॉजी आहे, अशा पद्धतीनं हे विषय जे आहेत त्याला नेट सेट किंवा PhDची अट लागत नाही, म्हणून ही बातमी एक आपण पाहिलेली आहे. त्यानंतर पाहूया पुढं. आता परत इथं एक जे आहे ते वर्तमानपत्रांमध्ये अशा बातम्या का आल्या त्याचं इथं एक कारण तुम्हाला पाहायला मिळेल. आता त्या ठिकाणी जी आपल्याला पात्रता दिली होती ती मानवीय विद्या किंवा सायन्स असेल किंवा कॉमर्स असेल इत्यादी क्षेत्रांमध्ये होती. आता इथं काय आहे, योग, संगीत, नृत्यकला, दृश्यकला आणि इतर पारंपरिक भारतीय कला, त्याच्यासाठी ही क्वालिफिकेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे. एक तर वरचं क्वालिफिकेशन ग्राह्य धरा किंवा हे क्वालिफिकेशन ग्राह्य धरा, म्हणजे परत इथं किंवा आहे. आता इथं काय असलं पाहिजे, किमान अंडर ग्रॅज्युएट पदवी, इथं कुठल्याही मार्कांची अट नाही, म्हणजे तुम्हाला इतकेच मार्क्स पाहिजे अंडर ग्रॅज्युएशनला असं काहीही नाही, 55% नाही, 75% नाही. पण इथं काय आहे, 5 वर्षांचा व्यावसायिक अनुभव.
आता व्यावसायिक अनुभव कसा डिफाईन करणार तो इथं डिफाईन केलेला नाही आणि म्हणून इथं त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये शंका निर्माण होतात की इथं कोणाला एंट्री द्यायची आहे. आणि खालील निकष पूर्ण, खालचा कुठला निकष आहे, राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर प्रमाणित पुराव्याद्वारे उल्लेखनीय व्यावसायिक उपलब्धी, इथं पुरावा देणं गरजेचं आहे. नंबर 2, संबंधित विषयातील सिद्धांताचा पुरेसे ज्ञान आणि तर्कसंगत रिझनिंग आणि उदाहरणांसह शिकवण्याची क्षमता. आता हे जे आहे याला काही फारसं महत्त्व नाही, तर्कसंगत शिकवण्याची क्षमता वगैरे ही त्या ठिकाणी जर एवढा आपल्याला अनुभव असेल तर तो येतच असतो, म्हणून याला तेवढंसं महत्त्व नाही. महत्त्व आहे या ठिकाणी 5 वर्षांचा अनुभव आणि हे जे पुरावे आहेत ते, तर ते असेल, मग सेट नसेल, नेट नसेल किंवा स्लेट नसेल किंवा PhD जरी नसेल, 55% गुण नसतील, 75% गुण नसतील, तरीही तुमची भरती या विषयांसाठी होऊ शकते. याच्यामध्ये योग आहे, संगीत आहे, नृत्यकला आहे, दृश्यकला आहे, नाटक आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या जे कला प्रकार आहेत त्याच्यामध्ये तुमची भरती सहाय्यक प्राध्यापक म्हणून होऊ शकते. आता संगीतामध्ये वगैरे अशा पद्धतीनं ह्या भरत्या त्या ठिकाणी होत असतात. परत इथे एक टीप दिलेली आहे, वरील 2 निकषांची पूर्तता निवड समितीच्या शिफारशीवर आधारित निवड समितीच्या 3 बाह्य विषय तज्ज्ञांच्या शिफारसींच्या आधारे निश्चित केली जाईल. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की तिथं इंटरव्ह्यू होईल आणि त्या पद्धतीनं बाह्य तज्ज्ञांच्या मार्फत ही शिफारस त्या ठिकाणी केली जाईल. परंतु अशा पद्धतीचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि म्हणून आपण पाहतो की वर्तमानपत्रांमध्ये आता सेट नेटची गरज नाही किंवा अनेक जे प्राध्यापक आता चर्चा करत आहेत ते यालाच धरून त्या ठिकाणी चर्चा करत आहेत. त्यानंतर आपण पाहूया, आता हे झालं सहाय्यक प्राध्यापक. सहयोगी प्राध्यापकासाठी काय आहे, अकादमिक स्तर 13 आहे. इथं सुद्धा हे कला, वाणिज्य, मानवविद्या, शिक्षण कायदा आहे इत्यादी क्षेत्रांमध्ये काय आवश्यक आहे. सहयोगी प्राध्यापक जर डायरेक्ट रिक्रुटमेंट व्हायची असेल तर इथं आपल्याला परत तीच पात्रता दिलेली आहे, अंडर ग्रॅज्युएट 75% गुण किंवा परत इथं किंवा पोस्ट ग्रॅज्युएट 55% गुण आणि PhD. आता PhD इथं त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. मग किमान 8 वर्षांचा शिकवणी किंवा संशोधनाचा अनुभव असणं सुद्धा गरजेचं आहे. सहयोगी प्राध्यापक व्हायचं असेल तर यापैकी एक किंवा 8 वर्षांचा अनुभव. परत इथं काय आहे, किमान 8 संशोधन लेख प्रकाशित किंवा 8 पुस्तक प्रकरणे किंवा 1 पुस्तक लेखक म्हणून प्रकाशित किंवा 2 पुस्तके सहलेखक म्हणून प्रकाशित किंवा 8 मान्यता प्राप्त पेटंट्स असणं गरजेचं आहे. आता हे 8 एकूण संख्या दिलेली आहे. मग जर आपल्याकडं काही लेख असतील, काही प्रकरणं असतील, काही पेटंट्स असतील आणि हे सगळे मिळून जर 8 होत असतील तरीही त्या ठिकाणी आपण पात्र होतो सहयोगी प्राध्यापक होण्यासाठी. आणि इथं एक महत्त्वाचा चौथा जो मुद्दा दिलेला आहे तो महत्त्वाचा आहे. 3.8 मध्ये दिलेल्या 9 क्षेत्रांपैकी किमान 4 क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी असणं गरजेचं आहे. ते आपण पाहिलेलं आहे सुरुवातीलाच की निवड समितीने ह्या ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तर सहयोगी प्राध्यापक होण्यासाठी अशा प्रकारची पात्रता आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता प्राध्यापक होण्यासाठी कुठली पात्रता आहे किंवा सहयोगी प्राध्यापक जर आपल्याला या क्षेत्रांमध्ये व्हायचं असेल, म्हणजे योग असेल, संगीत असेल, नृत्यकला, दृश्यकला किंवा इतर पारंपरिक भारतीय कला, तर इथं सुद्धा काय आहे, त्या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकासाठी 5 वर्षाचा अनुभव होता. इथं अंडर ग्रॅज्युएट पदवीबरोबर 10 वर्षांचा व्यावसायिक अनुभव त्या ठिकाणी महत्त्वाचा मानलेला आहे. परत दुसरी अट काय आहे? राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर प्रमाणित पुरावे, त्यानंतर विषयातील सिद्धांताचं ज्ञान किंवा रिझनिंग आणि शिकवण्याची क्षमता, ह्या दोन गोष्टी. आता ही दुसरी गोष्ट फारशी त्या ठिकाणी सिद्ध आपल्याला करता येत नाही किंवा ती होत नाही. परंतु पहिली गोष्ट जी आहे, पुरावे देणं आवश्यक आहे आणि 10 वर्षाचा अनुभव जर असेल तर त्या ठिकाणी त्या पद्धतीने निवड होती आणि ही निवडसुद्धा 3 बाह्य विषय तज्ज्ञांच्या शिफारशीने होणार आहे. ही एक त्यामधली चांगली गोष्ट आपल्याला मानता येते. त्यानंतर आता आपण पाहूया की प्राध्यापक अकादमिक स्तर डायरेक्ट जर प्राध्यापक व्हायचं असेल तर काय लागेल या ठिकाणी. तर आपल्याला या ठिकाणी परत तीच पात्रता आहे, अंडर ग्रॅज्युएट 75% गुण किंवा पोस्ट ग्रॅज्युएटला 55% गुण आणि PhD. आता सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक या पदांसाठी PhD आवश्यक आहे. मग इथं किती अनुभव लागेल आपल्याला? या ठिकाणी संशोधन संस्थांमध्ये सहाय्यक प्राध्यापक किंवा सहयोगी प्राध्यापक पदावर किमान 10 वर्षांचा अनुभव, तो शिकवण्याचा असला पाहिजे किंवा संशोधनाचा, तर 10 वर्षांचा अनुभव इथं महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीनं 10 संशोधन लेख प्रकाशित असले पाहिजे किंवा 10 पुस्तक प्रकरणे किंवा 4 पुस्तकं स्वतंत्र लेखक म्हणून किंवा या ठिकाणी 8 पुस्तकं सहलेखक म्हणून प्रकाशित किंवा 10 मान्यताप्राप्त पेटंट्स. आता यापैकी जर आपल्याकडे काही लेख असतील, काही प्रकरणं असतील, काही त्या ठिकाणी पेटंट्स असतील किंवा एखादं पुस्तक असेल, तर हे सगळे मिळून जर 10 भरत असतील तर आपण या ठिकाणी पात्र होतो. आता याच्यामध्ये अजून एक अट जी आहे ती महत्त्वाची घातलेली आहे, ते म्हणजे स्वतंत्र पर्यवेक्षक म्हणून एक डॉक्टरल उमेदवाराने PhD पदवी प्राप्त केलेली आहे किंवा ती केलेली असावी. म्हणजे एक विद्यार्थी अवॉर्ड होणं PhDचा गरजेचं आहे आपल्याला जर डायरेक्ट रिक्रुटमेंट म्हणजे प्राध्यापक व्हायचं असेल तर, किंवा सहपर्यवेक्षक म्हणून 2 डॉक्टरल उमेदवारांनी PhD पदवी प्राप्त केलेली असावी, अशा प्रकारची एक अट आहे. आणि परत याच्यामध्ये सुद्धा काय 3.8 मध्ये जी 9 क्षेत्र दिलेले आहेत त्यामध्ये 4 क्षेत्रांमध्ये चांगली कामगिरी असणं गरजेचं आहे आणि हे त्या निवड समितीनं पाहणं गरजेचं आहे, तेव्हा त्या ठिकाणी आपली निवड ही प्राध्यापक म्हणून होऊ शकते. तर अशा पद्धतीनं ही निवड आपल्याला पाहता येते. आणि परत आपल्याकडे जे इतर क्षेत्र आहेत, जसं योग आहे, संगीत आहे, नृत्यकला आहे, दृश्यकला आहे, शिल्पकला आहे, नाटक इत्यादी, तर यामध्ये जर आपल्याला डायरेक्ट प्राध्यापक व्हायचं असेल तर अंडर ग्रॅज्युएट पदवी लागेल. कुठलेही मार्क्स त्या ठिकाणी किती पाहिजे टक्केवारी हे दिलेली नाही आणि 15 वर्षांचा व्यावसायिक अनुभव या ठिकाणी दिलेला आहे. मग याच्या बरोबरीने काय पाहिजे तर राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमाणित पुरावे पाहिजे आणि संबंधित विषयातील सिद्धांताचं पुरेसं ज्ञान आणि रिझनिंग उदाहरणांसह शिकवण्याची क्षमता हे या ठिकाणी असलं पाहिजे. इथं 15 वर्षांचा अनुभव महत्त्वाचा आहे, तो जर असेल तर आपल्याला प्राध्यापक होईल. आता याच्यामध्ये मोठा प्रश्न आहे की इथं एंट्री कोणाला मिळणार, कारण हे कशा पद्धतीने सिद्ध करायचं हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मग कुठले पुरावे ते ग्राह्य धरतील किंवा काय त्यामध्ये त्या ठिकाणी आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून या सगळ्या क्षेत्रांमध्ये बिना नेट सेट, बिना PhD अशा पद्धतीनं एंट्री जी आहे ती घेण्याची एक सोय इथं आपल्याला केलेली पाहायला मिळते. आता परत इथं काय आहे, तेच 3 बाह्य विषय तज्ज्ञांची समिती आणि तिच्यामार्फत काय आहे या ठिकाणी ही जी प्रक्रिया आहे निवडीची ती पूर्ण होणार आहे. आता आपण पाहूया की इथं या ठिकाणी जी निवड समिती आहे तिची रचना कशी आहे. विद्यापीठातल्या निवड समितीची रचना इथं पहिल्यांदा दिलेली आहे, ज्याच्यामध्ये कुलगुरू समितीचे अध्यक्ष असतील, त्यानंतर व्हिजिटर किंवा कुलाधिपती किंवा समकक्ष प्राधिकरणाद्वारे नामांकित प्राध्यापक किंवा उच्च पदाचा शिक्षक त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये असेल. त्यानंतर संबंधित विद्यापीठाच्या प्राधिकृत वैधानिक मंडळांनी मंजूर केलेल्या नावांच्या यादीतून कुलगुरूंनी नामांकित केलेले 3 बाह्य विषय तज्ज्ञ हे महत्त्वाचे आहेत. हे एक, हे एक आणि हे 3 विषय तज्ज्ञ त्या ठिकाणी पाहिजे. जर गरज असेल तर डीन जिथं लागू असतील तिथं तिथं विभाग प्रमुख किंवा जर स्कूल सिस्टम असेल तर स्कूलचे त्या ठिकाणी प्रमुख असतील. आणि कुलगुरूंनी नामांकित केलेला शिक्षक जो SC, ST, OBC, अल्पसंख्याक किंवा महिला अपंग व्यक्तींचे प्रतिनिधित्व करतो असा जर असेल आणि जर अर्जदार कोणत्याही अशा श्रेणीतील असेल किंवा जर निवड समितीच्या कोणत्याही सदस्याचा या श्रेणीशी संबंध नसेल तर तो एक कुलगुरू जो आहे त्यांचा एक प्रतिनिधी अशा प्रकारचा देऊ शकतो, तो त्या समितीमध्ये असला पाहिजे. आता ही समिती जी आहे ही 5 सदस्यांची समिती असेल आणि याच्यामध्ये किमान 2 बाह्य विषय तज्ज्ञ असतील हे कोरमसाठी आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हे विद्यापीठामध्ये प्राध्यापक निवडीसाठी किंवा सहाय्यक प्राध्यापक निवडीसाठी ही कमिटी अशा पद्धतीने असेल. आता महाविद्यालयात कशी असेल, तर महाविद्यालयामध्ये काय आहे, तर महाविद्यालयामध्ये संचालक मंडळाचे अध्यक्ष किंवा त्या महाविद्यालयाचे अध्यक्ष किंवा संस्थेचे अध्यक्ष हे त्या जी निवड समिती आहे त्याचे अध्यक्ष असतील. त्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, विभाग प्रमुख असतील आणि संलग्न विद्यापीठाच्या संबंधित वैधानिक मंडळांनी मंजूर केलेल्या 5 नावांच्या पॅनलमधून महाविद्यालय संचालक मंडळाच्या अध्यक्षांनी निवडलेले 3 बाह्य विषय तज्ज्ञ. आता पाही अशा पद्धतीनं ती समिती असेल. आणि परत तीच या ठिकाणी एक शिफारस आहे, जर अशा SC, ST, OBC अल्पसंख्याक यामधून एखादा अर्जदार असेल तर तशा पद्धतीनं कुलगुरू जो आहे त्यांचा प्रतिनिधी यामधून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये सुद्धा काय आहेत, 5 सदस्य आहेत आणि ज्यात किमान 2 बाह्य विषय तज्ज्ञ असले पाहिजे हे कंपल्सरी त्या ठिकाणी आहे. आता परत मित्र हो, याच्यामध्ये मोठा प्रश्न आहे, मग बदल काय झाला, तर इथं कुठेही फार मोठा बदल झालेला नाही. हा जो बदल आहे खरं तर इथं बदल होणं गरजेचं आहे, कारण आज आपण पाहतो आता कुठलंही महाविद्यालय असेल तर त्या ठिकाणी ही फेअर पद्धतीनं निवड होते का किंवा त्या पद्धतीनं जे उमेदवार आहेत त्यांचे इंटरव्ह्यू घेतले जातात का. आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या क्षेत्रात भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो होत आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर प्राध्यापक होण्यासाठीचे रेट हे गगनाला भिडलेले आहेत, सामान्यांना ते परवडत नाही. म्हणून इथं कुठलेही बदल आपल्याला पाहायला मिळत नाही. पूर्वीचीच प्रक्रिया त्या ठिकाणी आहे, पूर्वीचंच सगळं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणून जी अपेक्षा होती की काहीतरी बदल होईल आणि या ठिकाणी एक फेअर सिस्टम लागू होईल, ते आपल्याला इथं कुठेही दिसत नाही. आणि म्हणून आपण पाहतो की अशा पद्धतीने UGCचे हे जे नियम आहेत ते नवीन आलेले आहेत.
हे नियम मला वाटतं तुमच्या लक्षात आले असतील. काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर प्लीज कमेंट करा आणि हा जो मराठीत केलेला ड्राफ्ट आहे तो आवर्जून तुम्ही वाचा. तुमचे अभिप्राय जे आहेत ते आवर्जून पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.